Smart Ahmednagar News.
बुवाजी बुवा हे श्रेष्ठ संतांपैकी एक होते इंदुरीकर महाराज. अरणगाव येथे सद्गुरू बुवाजी बुवा महाराजांची संजीवन समाधी मंदिर आहे. येथे स्वतः महाराजांनी विठ्ठल रुक्मिणी मूर्ती स्थापन केलेली आहे व अशी आख्यायिका आहे की बुवाजी बुवा महाराजांना स्वतः साक्षात भगवान विठ्ठल रुक्मिणी यांनी आषाढ शुद्ध द्वादशी येथे उपवास सोडायला येण्याचे वचन दिलेले आहे. म्हणून हे तीर्थक्षेत्र महान आहे व आज या ठिकाणी अनेक वर्षानंतर पुन्हा दर्शनाचा योग आला, असे प्रतिपादन निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांनी केले. स्व विठ्ठल पुंड यांच्या स्मरणार्थ अरणगाव मेहराबाद येथे आयोजलेल्या कीर्तनास येथे आले असता त्यांनी मंदिरात येऊन दर्शन घेतले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी मंदिरातील समाधीचे दर्शन घेऊन पूजा केली. मंदिरातील पूजा अर्चा प्रसन्नता पाहून मनाला आध्यात्मिक शांतता व समाधान मिळाल्याची भावना त्यांनी यावेळी बोलून दाखवली. श्री बुवाजी महाराज यांचे समाधी मंदिर हे शिवकालीन जुन्या कलेतील बांधकाम असणारे आहे. बुवाजी बुवा यांनी संसार सोडून श्री क्षेत्रवणी येथे सप्तशृंगी देवीचे एकवीस दिवस उपासना केली. देवीने दृष्टांत देऊन त्यांना बारा वर्षे भगवद्गीताचे पारायण व गुंडेगाव येथील शिवारतळे येथील वनामध्ये बारा वर्षाची साधना करायचे सुचवले. त्याप्रमाणे त्यांनी नित्यनेमाने केले. याच कालावधीत सदर गावचे जाधव घराण्याचे पाटील यांना महाराजांची माहिती मिळाली. ते त्यांची नित्यनेमाने दर्शन घेण्यास व भेट घेण्यात जात असे. त्यांना मूलबाळ नव्हते. महाराजांच्या आशीर्वादाने दोन मुले झाले. त्यामधील एक मुलगा त्यांनी महाराजांच्या सेवेसाठी दत्तक दिला. तेव्हापासून जाधव घराण्याकडे महाराजांची नित्यपूजा अर्चा सेवा करण्याचे काम पिढ्यानपिढ्या ते करत आहे. पुढे महाराज अरणगाव येथे स्थायिक झाले. महाराजांना एका दिवशी स्वप्नात विठ्ठल रुक्मिणी यांनी मी आलोय असे तुझ्या भेटीला असा दृष्टांत झाला व नदीपात्रात या ठिकाणी माझी मूर्ती आहे, त्या आणून स्थापन कर असे सांगितले. त्याप्रमाणे महाराजांनी मूर्ती नदीपात्रातून काढून आणून मंदिरात स्थापन केल्या व नंतर समाधी घेतली अशी पूर्वीची आख्यायिका आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.